सगळ्यांना मानाचा मुजरा केलं, केलं का नाही? पण संदीप बुवाला त्यांना विसरलं. पण का बुवा विसरलो तुम्ही? आज तुझी प्रेमाची राधिका मी, आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोचीचा. आजचा म्हटलं कार्यक्रम फुकट, बुवाला देतो सुकट. बुवा काय मला म्हणतात, आज एकादश आहे एकादश. अय लांबोरे बुवा, तुझी काढतो हवा, गप जावा. अहो बुवा, एकादश उद्या सकाळी 6 वाजता चालू होते बुवा. बुवा काय सरबरीत झालाय काय टोपीवाला, पांढऱ्या टोपीवाला? त्याला माहिती आहे जर बुवाला मी चिमटा काढला तर संदीप बुवा नालायक आहे, म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार. म्हणून बुवानी मस्त गवळण गायली, स्तवन पण छान गायली, गण पण छान होता बुवा. जे आहे ते आहेच, बरोबर की नाही? हाय ते आहे. आणि गवळण म्हणतात पाटलांचा बैलगाडा बैलगाडा, स्केल चुकले बुवा. हा, म्हणून बुवा तुमची गवळण ऐकवतो तुम्हाला, फक्त 15 मिनिटं दिले, बुवांची साला काढणार मी निश्चितपणे. जरा वळून बघ माग, राधेला कृष्ण म्हणतोय, जरा वळून बघ तू माग, अग नाकाला तुझ्या डाग, दिल्या शब्दाला पोरी तू जाग जाग, मग नादाला माझ्या लाग. हा बरोबर ना? आता बुवा कटिंग आहे का कटिंग? उत्तर उत्तर. का वळून बघू मी माग, अरे का वळून बघू मी माग, तुझ्या नावाला लागलाय डाग, दिल्या वचनाचा केला सत्याग ए त्याग, आहे राधा ही ज्वलंत आग, दिल्या वचनाला केला सत्याग त्याग, ही राधा ज्वलंत आग.
केला त्याग त्याग राधा माग, दिल्या वचनाचा केला त्याग त्याग, जिवंत माग.
आता बुवाने माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं. म्हणतात अंगद हे उत्तर आहे. बरेच जणांनी प्रयत्न केला बुवा, त्याला सांगितलं चुकीचं आहे. खरं ते खरं मान्य करणारा शाहीर संदिप मोरे बुवा आहे. मला पण कमी समजू नका बुवा, मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली आहेत बुवा. तुम्ही आमोशा पौर्णिमेचे बुवा, 2 वर्ष झाली सलग कार्यक्रम तुम्ही करताय, छान उत्तम तुमची गायकी आहे, लेखणी आहे. परंतु सन्माननीय किशोरजी धनावडे बुवा या ठिकाणी असतील, त्याने उत्तर दिले तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे. अंगद ह्या वानराचं नाव आहे, परंतु बुवा हे उत्तर साफ चुकीचं आहे. तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे. जेव्हा पुराव्यासहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द मोरे बुवांचा. म्हणून आता अंगद नाव दिलं ना, खोटं बोलले बुवा. आता वानर काय करतो बघा, बुवाशी कशी जिरवतो वानर. अंगद नावाचा वानर ज्या वेळेला मर्थ राजा त्याला शिकायला जायचं असतं, तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुततो तेव्हा बेशुद्ध पडतो. त्याला माहित नाही की अंगद नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे. खाली तो राजा बेशुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगद नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात मुततो. कसं तो ऐका. होता भीमराव लय दिलदार, तुला फुकट दिलं या सार, मर्द हा कसला मध्येच बसला. विषयाला विषय पाहिजे बुवा. अनेक गाण्यात माझ्याकडे अशी, अरे मर्द हा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला. अरे हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
हा पाहून मेलेला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला, याच्या पाहून पोनाला पुतळा, याच्या तोंडात माकड मुतला.
गेला झोपेत बुवा हा खर, कोण वाचवेल याला बर,
कोण वाचवेल याला बर, कोण वाचवेल याला बर.
हा माजलेला भरपूर, हा माजलेला भरपूर, अर्ध राज्याचा खरोखर,
अर्ध राज्याचा खरोखर, अर्ध राज्याचा खरोखर.
अरे हसला गाली तो अंगदवाली, हसला गाली तो अंगदवाली, एका क्षणात कसा हा फसला, एका क्षणात कसा हा फसला. हा पाहून, हा पाहून टोपीवाला, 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 हा पाहून मेलेला पुतला, हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला मुतला.
हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
अरे मर्दा कसला मध्येच बसला, मर्दा कसला मध्येच बसला, गेला झोपून स्वप्नी गुंतला, गेला झोपून स्वप्नी गुंतला.
हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला. हा पाहून मेलेला पुतला, याच्या तोंडात माकड मुतला.
बघा भाऊ विषय.